भारी जत्रा न्यारी गर्दी लाखान, अग लई ग भारी जत्रा न्यारी गर्दी लाखान, बाई बाई गर्दी लाखान. अन कानडे हग मायवाच पाहू ठिकाण, अन कानडे हग मायवा.
आई बाईच्या जतरत, माई बाईच्या जतरत, आवला वय आवला, माझ्या नदीचा पासा लावला व मला भंडारा कुणी लावला.
माई बाईच्या जतरत, माई बाईच्या जतरत, आवला ग आवला, माझ्या नतीचा फासा लावला, माझ्या भंडारा कुणी लावला.
माई बाईच्या जतरत जाळीला आदाया नवे ठेवती जाळीला.
माई बाईच्या जतरत वे माई जाळीला आदाया नवे ठेवती जाळीला.
अरवाडीचा न बिरजी बाबा वे आलाई डोलाच्या नादाया नवे आलाई डोलाच्या.
आरवाडीचा बिरजी बाबा वे आला डोलाच्या नादाया नवे आला डोलाच्या.
माई बाईच्या जतरत वे माई आल्या त्या याला याला वे दाई आल्या त्या.
माई बाईच्या जतरत वे दाळी आल्या त्या येळा याला वे दाळी आल्या त्या.
एवढी कारणी न माझी लाडी गे आली मायावा खेळायला वे आली मायावा.
एवढी कारणी माझी लाडी वे आली मायावा खेळायला वे आली मायावा.
माई बाईच्या बोन्याला या बाईच्या बोन्याला आवला वे आवला, माझ्या नतीचा पासा लावला व मला भंडारा कुणी लावला.
माई बाईच्या न्यायाला माई बाईच्या बोण्यायाला आवला आवला, माझ्या नतीचा पासा लावला, मला भंडारा कुणी लावला.
अगं याला उशीर एवढा झाला, याला उशीर एवढा झाला, आवला व आवला, माझ्या नतीचा पासा लावला व मला भंडारा कोणी लावला.
मला उशीर एवढा झाला, मला उशीर एवढा झाला, आवला आवला, माझ्या नतीचा पासा लावला ग मला भंडारा कुणी लावला.
माई बाईच एवढं बोन बोन जात या पळईत, आवला व आवला, माझ्या नतीचा पासा लावला व मला भंडारा कुणी लावला.
माई बाईच एवढे वन वन जात या पळयात, आवला ग आवला, माझ्या नतीचा पासा लावला ग मला भंडारा कुणी लावला.
अगं याला उशीर एवढा झाला, ही ग अंजन माझा रागू, आवला व आवला, माझ्या नतीचा पासा लावला व मला भंडारा कुणी लावला.
मला उशीर एवढा झाला, ग मला उशीर एवढा झाला, आवला ग आवला, माझ्या नतीचा पासा लावला ग मला भंडारा कुणी लावला.
असा अंजन माझा रागू गेला हलाळ पाण्याला, आवला व आवला, माझ्या नतीचा पासा लावला व मला भंडारा कुणी लावला.
असा नेनंता माझा रागो गेला हलाळ पाण्याला, आवला ग आवला, माझ्या नतीचा पासा लावला ग मला भंडारा कुणी लावला.
माई बाईच्या बोल्याला माग कशाला राहिला, गोरी गुरमळ बाई गुरमळ, गुरुच्या झाडाखाली पाणी निर्मळ बाई निर्मळ.
माग कशाला राहिला, माग कशाला राहिला, गुरमळ.
माझ्या अंजन रागुशानी ताप दुईरीला वईला गोरी गुरमळ बाई गुरमळ सुरूच्या झाडा खाली पाणी निर्मळ बाई निर्मळ.
तापा दुईरी लावयाला, तापा दुईरी लावयाला, गोरी गुरमळ बाई गुरमळ, सुरुजा झाडाखाली पाणी निर्मळ बाई निर्मळ.
माई बाईच एवढ बोन बोन जात या पळीत गोरी गुरमळ बाई गुरमळ सुरूच्या झाडा खाली पाणी निर्मळ बाई निर्मळ.
वन जात या परयात, वन जात या परयात, गोरी गुरमळ बाई गुरमळ, सुरुजा झाडाखाली पाणी निर्मळ बाई निर्मळ.
डोलावर या केळीत डोलावर या केळीत गोरी गुरमळ बाई गुरमळ सुरूच्या झाडा खाली पाणी निर्मळ बाई निर्मळ.
डोलावरी या पळयात, डोलावरी या पळयात, गोरी गुरमळ बाई गुरमळ, सुरुजा झाडाखाली पाणी निर्मळ बाई निर्मळ.
माई बाईच एवढ बोन त्याच्यावस कोणी केली न डोल्या माझा नवा डोल्या माझा नवा वे भंडाराली आलाय कवा.
माई बाईच्या वण्याला, माई बाईच्या वण्याला, डोल्या माझा नवा, डोल्या माझा नवा भंडारली तवा.
माझ्या अंजन राघुबाना ताप लावून बुवानी नेली न डोल्या माझा नवा डोल्या माझा नवा वे भंडाराली आलाय कवा.
माझ्या अंजान राघोबान तापा लावून वन नेलं, डोल्या माझा नवा, डोल्या माझा नवा भंडार नेलाय तवा.
माई बाईच्या बोण्या याला गे सवा एकर लागी जागावे सवा एकर.
माई बाईच्या बोन्या याला वे माई बाईच्या बोन्या याला वे माई बाईच्या बहीण बाईच्या
गाय माळावे
वच्या
माझ्या बंधुवे आत्या
अच्छा वच्या माझ्या बंधुवे आत्या वच्या माझ्या बंधुवे आत्या वच्या कोळकर सरगर लागावे
रे दोन जागावे गोकर कर करू लागावे कोळकर कर.
कोळकर सरगरे करू लागावे कोळकर करू लागावे कोळकर सरगरे.
अवश्य बंधूला सांगू किती वय, अवश्या बंधूला सांगू किती वय, अवश्या बंधूला
हौशा बंधूला सांगू किती वे हौशा बंधूला सांगू किती वे हौशा बंधूला.
तुमचा मचा देव एक वे, तुमचा मचा देव एक वे, तुमचा मचा
तुमचा आमचा देव एक वे तुमचा आमचा देव एक वे तुमचा आमचा.
अरे त्या जाऊ द्या समायात वे, अरे त्या जाऊ द्या समायात वे, अरे त्या जाऊ द्या.
आरत्या जाऊ द्या समायात वे आरत्या जाऊ द्या समायात वे आरत्या जाऊ द्या.
आई बाईच्या बोन्या याला वे, आई बाईच्या बाई व, माई बाईच्या बाई व बोन्या याला बोन्या बाई याला बोन्या याला बोन्या बाई याला.
माई माई बाईच्या बोलण्याला वे माई बाईच्या बाई माई बाईच्या बाई बोन्यायाला बोन्या बाईयाला बोन्यायाला बोन्या बाईयाला.
चोब्या चोब्याची मारा मारी व चोब्या चोब्याची बाई व चोब्या चोब्याची बाई व मारा मारी मारा बाई मारी मारा मारी मारा बाई मारी.
तोब्या तोब्याची मारा मारी वे तोब्या तोब्याची बाई व तोब्या तोब्याची बाई व मारा मारी मारा बाई मारी मारा मारी मारा बाई मारी.
शेलाला सांगू किती वर त्या जाऊ द्या बाई व त्या जाऊ द्या बाई व जोरावरी जोराबाई वारी जोरावरी जोराबाई वारी.
अरे अजब गुला सांगू किती वेळ त्या जाऊया बायव अरे त्या जाऊया बायव जोरावरी जोराबाईवरी जोरावरी जोराबाईवरी. माई बाईच्या
जतरत व माई बाईच्या बाई व माई बाईच्या बाई व जतरत जत बाई रत जतरत जत बाई रत.
माई बाईच्या जतरत माई बाईच्या बाईव माई बाईच्या बाईव जतरत जत बाईरत जतरत जत बाईरत.
किती नारळ वाकुयानी वाकुयानी आणि घेती नारळ वाकुयानी वाकुयानी.
घेती नारळ वाकुयानी वाकुयानी घेती नारळ वाकुयानी वाकुयानी.
माझ्या कारंड्या लाडी आईच्या लाडीत
माझ्या
कारंड्या लाडी लाडीत.
माझ्या कारण्या लाडीत लाडीत माझ्या कारंड्या लाडीत लाडीत.
दोन जातया दाखवूयानी दाखवूयानी, वन जातया दाखवूयानी दाखवूयानी.
माझ्या कारंड्या लाडियात लाडियात, बोन दातया दाखोया दाखोयानी.
माई बाईच्या जतरात जतरात
माय
जत्रा करती पाणी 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 पाणी.
माई बाईच्या जतरत जतरत, जत्रा करती पाणी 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 पाणी.
माझ्या कारंड्या लाडी न लाडी नाय, खाल्ली बाराव काळ्या राणी काळ्या राणी.
माझ्या कारंड्या लाडीन लाडीन, हल्ली कारव काळ्या राणी काळ्या राणी.
माई बाईच्या सवासनी सवासनी, एका वाड्याच्या चवगी जावा चवगी जावा.
माई बाईच्या सवासनी सवासनी, एका वाड्याच्या चौघी जावा चौघी जावा.
एका वाड्याच्या चवगी जावा, माझी पाचवी गेली गावा. गाडीला गुंगार वाज, गाडीला गुंगार वाज, सोलापूर जिल्ह्यात गाव माझ.
अग माझी पाचवी गेली गावा, माझी पाचवी गेली गावा. गाडीला घुंगार वाज, गाडीला घुंगार वाज, सोलापूर जिल्ह्यात गाव माझा.
तिच्या उंबऱ्या कुकुलावा, तिच्या उंबऱ्या कुकुलावा, गाडीला गुंगार वाज, गाडीला गुंगार वाज, सोलापूर जिल्ह्यात गाव माझ.
अग अग तिच्या उंबऱ्या कुकुलावा, तिच्या उंबऱ्या कुकुलावा, गाडीला घुंगार वाज, गाडीला घुंगार वाज सोलापूर जिल्ह्यात गाव माझ.
माई बाईच्या सवासणी बाई मी घालती वर्षातून, गाडीला गुंगार वाज, गाडीला गुंगार वाज, सोलापूर जिल्ह्यात गाव माझ.
माई बाईच्या सेवासनी बाई मी घालती वर्षातून, गाडीला गुंगार वाज, गाडीला गुंगार वाज, सोलापूर जिल्ह्यात गाव माझ.
माझ्या कारंड्या लाडी येईना, मला दिला या देव पण, गाडीला गुंगार वाज, गाडीला गुंगार वाज, सोलापूर जिल्ह्यात गाव माझ.
माझ्या कारण्या लाडीन अगं मला दिलं या देवपण, गाडीला गुंगार वाज, गाडीला गुंगार वाज, सोलापूर जिल्ह्यात गाव माझ.
माई बाईच्या सवासणी ग बाई मी घालती आनंदाने अनवदान, कारंडी नार तान्याली पार, कुण्या औषाची रबार, पाणी थंडगार.
कुण्या माई बाई त्या वाचनीवर बाई मी घालती आनंदान आनवदान, कारणी नार तान्यानी पार, कुण्या औषाची रे वार, पाणी तलगार.
माझ्या कारंड्या लाडी नवा मला दिलं या मोठ धन, मोठ वदन, कारंडी नार तान्याली पार, कुण्या औषाची रबार, पाणी थंडगार.
कुण्या माझ्या कारड्या लाडी नव अगं मला दिलं या मोठ धन, मोठ वदन, कारणी नार तान्यानी पार, कुण्या औषाची हिरवार.